नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्या हे काकूंच्या घरून निघालेले असतात तेव्हा काव्या म्हणते की आम्ही येतो आता काकू. हे ऐकून काकी लगेच म्हणतात की कसं काय, तू सुवासिनी आहेस तर हळदी कुंकू लावल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. काकूंचं हे बोलणं ऐकून काव्या पार्थकडे बघू लागते. काकू ह काव्याला हळदी कुंकू लावतात. काव्याने हळदी कुंकू लावलेले बघून पार्थला खूप बरं वाटतं आणि तो काव्याकडे बघतच राहतो. तर मित्रांनो, आता तिकडे देशमुखांच्या घरी आता रम्या ही नंदिनीला चेतावणी देत असते. ती म्हणते की तुझ्याकडे चोवीस तासांपैकी फक्त बारा तास उरले आहेत आणि बारा तासांमध्ये जर तू पुरावे आणून नाही शकलीस तर काय करायचे हे तुला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा नंदिनी आता रम्याला म्हणते की मी जे बोलले आहे ते करून दाखवणारच, त्यामुळे घर सोडायची तुला गरज नाही, माझ्यावर येणार नाही, तू काळजी करू नकोस. तिकडे आता वसुंधरा आत्या जेलमध्ये दीपकला भेटायला जाते. दीपकला बाहेर आणलं जातं व वसू आत्या त्याच्यासमोर बसते आणि त्याच्याशी बोलू लागते. ती दीपकला म्हणते की तूच आहेस जो माझी मदत करू शकतो. तर मित्रांनो, आता वसू आत्या दीपकचे कान भरून आता काय करणार आणि दीपक आता नंदिनीच्या विरोधात बोलणार का हे पाहणं रंजक असणार आहे.